जय लक्ष्मी माता श्री गुरुचरित्र कथासार अध्याय चव्वेचाळीसावा विणकरांना मल्लिका अर्जुन दर्शन श्री गणेशायन महा नामधारक सिद्धांना म्हणाले श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी पुढे कोणती लीला दाखवली ते म्हणाले श्री गुरु गाणगापुरात राहत असताना भक्त मंडळी त्यांची अनेक प्रकारे सेवा करत असत त्यांच्या भक्तांमध्ये एक विणकर होते ते दिवसातून तीन वेळा मठात यायचे श्री गुरूंचे दर्शन घ्यायचे मठासमोरचे अंगण झाडायचे आणि आपल्या कामाला जायचे एके दिवशी महाशिवरात्रीच्या निमित्ताने गाणगापुरातील बरीचशी मंडळी मल्लिकार्जुनाच्या दर्शनासाठी श्री शैल यात्रेस निघाले या यात्रेकरूंमध्ये विणकरांचे माता पिता बंधू व अन्य अप्तही होते ते त्यांना बरोबर येण्याचा आग्रह करू लागले तेव्हा ते, ते म्हणाले माझ्यासाठी गुरुदेव हेच मल्लिकार्जुन गुरुभुवन हेच श्री शैल श्री गुरूंची सेवा ही तीर्थयात्रा त्यांचे चरण सोडून मी कदापि येणार नाही हे त्यांचे बोलणे लोकांना रुचले नाही त्यांची कुचेष्टा करून ते निघून गेले ते एकटेच राहिले त्या दिवशी मठांगण झाडत असताना श्रीगुरूंनी त्यांना विचारले काय हो मी यात्रेसाठी गेला नाहीत ते म्हणाले स्वामी तुमच्या चरणी सर्व तीर्थे आहेत त्याचा त्याग करून पाषाणाचे दर्शन कशासाठी घेऊ ते ऐकून त्यांनी मंद स्मित केले काही दिवसांनी महाशिवरात्र आली त्या दिवशी दुसऱ्या प्रहारात गुरु संगमावर होते विणकरांनी उपवास धरला होता तेही संगमावर गेले तिथे स्नान करून श्रीगुरूंचे दर्शन घेतले तेव्हा ते, ते म्हणाले तुमच्या घरची सर्व मंडळी यात्रेला गेली आहे त्यांच्याबरोबर तुम्हीही गेला असता तर श्रीशैल पर्वताचे मनोहरी दर्शन घडले असते तुम्ही तिथे कधी गेला आहात काय विणकर म्हणाले नाही पण तुमच्या चरणांच्या दर्शनानेच मला श्रीशैल यात्रेचे पुण्य मिळते तो त्यांचा दृढभाव पाहून श्रीगुरूंना परम संतोष वाटला त्यांनी त्यांना जवळ बोलावले व म्हणाले चला मी तुम्हाला शैल पर्वताचे दर्शन घडवतो तुम्ही माझ्या पादुका दृढ धरून बसा व डोळे मिटून घ्या त्यांनी तसे करता श्रीगुरूंनी त्यांना मनोवेगाने श्रीशैल पर्वतावर नेले त्यांनी डोळे उघडले तेव्हा आपण शैल पर्वतावर पाताळगंगेच्या त्रि श्री गुरूंच्या सानिध्य बसलं आहोत हे पाहून त्यांना मोठे नवल वाटले त्यांना आश्चर्यात पाहून श्री गुरु म्हणाले असे भांबावल्यासारखे काय करतात स्नान व क्षौर कर्म करून देवदर्शन घेऊन या विणकर लगबगीने स्नानासाठी गेले ते तिथे त्यांचे आई वडील व अन्य ग्रामस्थ दिसले त्यांनी त्यांना हटकले व म्हणाले तुम्हाला यात्रा करायची होती मग आधी नाही का म्हणाला आमच्या मागून लपतछपत येण्याची काय गरज होती ते म्हणा छे छेद तुमचा काहीतरी गैरसमज होतोय मी श्री गुरूंच्या समवेत आज दुसऱ्या प्रहारास निघालो आहे मला इथे येऊन घटकाही लोटलेली नसेल पण कोणीही त्यांच्यावर विश्वास ठेवला नाही ते आपल्या मागूनच आले आहेत असे सांगत नाहीत असे सर्वांना वाटत होते ते त्यांच्याशी वाद घालत बसले नाही त्यांनी क्षौर स्नानादी कर्म आटोपले आणि पूजा साहित्य घेऊन गे देवळात गेले गाभाऱ्यामध्ये त्यांना मल्लिकार्जुनांच्या लिंगस्थानी गुरुदेव बसलेले असून ते लोकांची पूजा स्वीकारत आहेत असे दृश्य दिसले ते पाहून त्यांना मोठे आश्चर्य वाटले आणि श्रीगुरु हेच स्वयं मल्लिकार्जुन आहेत याची खून पटली त्यांनी श्रीगुरूंची मनोभावे पूजा केली प्रसाद म्हणून एक फळ घेतले आणि त्वरेने श्रीगुरूंपाशी आले त्यांनी श्रीगुरूंना वंदन केले मग सर्व वृत्तांत निवेदन करून म्हणाले स्वामी तुम्ही स्वतः शंकर आहात पण लोकांना ते कळत कसे नाही तुम्ही इतक्या जवळ असूनही ती यात्रेसाठी दूर का जातात स्वतःला कष्ट का देतात तुम्ही मला इथे आणले ते कशासाठी तुमचा महिमा अगम्य आहे म्हणून माझ्या शंकेचे तुम्हीच निवारण करा त्यांच्या जिज्ञासेचे श्रीगुरूंना कौतुक वाटले ते म्हणाले हे सद्वक्त ईश्वर सर्व व्याप्त आहेत हे खरे पण त्यांच्या स्थानाचे व त्यांच्या तिथींचेही विशेष महात्म्य असते आज माघ माघवध्य चतुर्दशी आहे हिला महाशिवरात्री म्हणतात या पुण्यपर्वणी दिनी शिव शिवजी प्रत्यर्थ पूजन अर्चन भजन जागरण उपोषण करणे हे शिव क्षेत्रांची यात्रा करणे हे महाफलदायी मानले जाते या सेवेने भगवान शंकर प्रसन्न होऊन निज भक्तांचे कल्याण करतात आता याविषयीची स्कंद पुराणातील एक कथा सांगतो म्हणजे तुम्हाला नेमका बोध होईल पूर्वी किरात देशात विमर्श नावाचे भूपती राज्य करत होते ते शूर महापराक्रमी बलाढ्य व परम शिवभक्त होते ते, ते शिवजींची नित्य पूजा करायचे त्यांच्या सोमवार आणि जागरण शिवरात्रीचे व्रत करायचे त्या दिवशी उपवास व जागरण करायचे शिवमंदिरात नृत्य गायनादी कार्यक्रमांचे आयोजन करायचे आणि भरपूर दानधर्मही करायचे पण त्यांच्या अंगी काही दुर्गुणी होते ते मृगयेस गेल्यावर मोठ्या प्रमाणावर हिंसा करायचे दुराचार करायचे मांसाहार करायचे आणि प्र परस्त्री संघही करायचे ग्राह्य काय अग्राह्य काय याचा ते कधीच विचार करत नसत कुमुदी यांच्या त्यांच्या राणी सुशील सद्गुणी व पतिव्रता होत्या त्यांना आपल्या पतींच्या परस्परविरुद्ध स्वभावाचे नेहमीच आश्चर्य वाटायचे म्हणून एके दिवशी त्यांनी धीर धरून विचारले स्वामी तुम्ही महान शिवभक्त असूनही हिंसा मद्यपान मांसाहार तुराचार परस्त्री गमन अशा निषिद्ध गोष्टी कशा करता विमर्शन म्हणाले राज्ञी मी पूर्वजन्मी पंपा नगरीत श्वान म्हणून जन्म घेतला होता तिथे एक शिवालय होते एकदा तिथे महाशिवरात्री दिवशी मोठी यात्रा भरली होती लोकांनी शिवदर्शनासाठी गर्दी केली होती ते शिवभोजन कर भजन करत होते गात होते नाचत होते आणि प्रदक्षिणा घालत होते त्या दिवशी मला खूप भूक लागली होती म्हणून काहीतरी खायला मिळेल या आशेने मी मंदिराच्या द्वारात घुटमळत होतो पण मला तिथे पाहून लोक संतापले ते काट्या व धोंडे घेऊन मला मारायला धावले तेव्हा मी प्राणभयाने देवळाभोवती फिरू लागलो मी तीन प्रदक्षिणा घातल्या तरीही बाहेर जायला मार्ग मिळाला नाही म्हणून मी मंदिरात शिरलो तिथे शिवजींची पूजा पाहिली तेवढ्यात कोणीतरी शस्त्राघात केला आणि मी गतप्राण झालो लोकांनी माझे कलेवर दूर नेऊन टाकले अशा प्रकारे त्या महाशिवरात्रीच्या पर्व काळी मला उपोषण घडले प्रदक्षिणा घडली देवदर्शन घडले व शिवाजी सन्मुख मरण आले त्यामुळे पुण्यवृद्धी होऊन मला राजघराण्यात जन्म व राजवैभव मिळाले माझे मन शिवभक्तीत रमते याचे हेच कारण आहे तथापि पूर्वीच्या काही संस्कार अजूनही तसेच माझी वासना अनिर्बंध आहे ते ऐकून मोठे नवल वाटले त्या म्हणाल्या ना तुम्हाला तुमचे पूर्वजन्म आठवतात तसे माझ्याबद्दल काय जाणवते कोणत्या पूर्ण पूर्वपुन्याने मला राजभार्य होण्याचे सद्भाग्य लाभले आहे विमर्शन म्हणाले पूर्वजन्मी तुम्ही कपोती म्हणून जन्म घेतला होता एके दिवशी चवचित मांसाचा तुकडा घेऊन तुम्ही आकाशातून उडत होतात एका घारीने तुम्हाला पाहिल्या आणि मांसाचा तुकडा मिळवण्यासाठी तुमच्या पाठीस लागल्या तुम्ही जीवांच्या आकांताने उडत उडत शैल पर्वतावर गेलात आणि मल्लिकार्जुनांच्या मंदिराच्या कळसाभोवती घिरट्या घालू लागलात त्यावेळी खूपच धाप लागल्यामुळे तुम्ही शिखरावर बसला तोच त्या घारीने तुम्हाला मारले आणि मांसाचा तुकडा घेऊन गेली तुमचा देह मंदिराच्या प्रांगणात पडला अशा प्रकारे कळसाला प्रदक्षिणा घडून तुम्हाला देवद्वारी निधन आले म्हणून पुण्यवृद्धी होऊन तुम्हाला राणीचा जन्म मिळाला आहे हे प्रवृत्त ऐकून कुमदींना मोठे आश्चर्य वाटले त्या म्हणाल्या महाराज आजपासून मी ही शिवपूजन करणार आहे आता मला आपल्या पुढील जन्माविषयी सांगा विमर्शन म्हणाले त्यानी पुढील जन्मात मी सिंध प्रांताचा राजा होईल तुम्ही सृंजय देशाच्या राजाची राजा कन्या म्हणून जन्म घ्याल व माझ्या पत्नी व्हाल तिसऱ्या जन्मात मी सौराष्ट्राचा राजा होईल तुम्ही कलिंगराजाची कन्या होऊन मला वराल चौथ्या जन्मात मी गंधार देशाचा राजा असेन तुम्ही मग मगध कुळात जन्म घेऊन माझ्याशी विवाह कराल पाचव्या जन्मात मी अवंतीचा राजा असेन तुम्ही दशार कुळात जन्म घेऊन माझी राणी व्हाल सहाव्या जन्मात मी अनर्थ देशाचा अधिपती असेन तुम्ही ययाती राजांची कन्या व्हाल तेव्हाही आपण पत्नी हो सातव्या जन्मात मी पांडे देशाचा राजा होईल माझे नाव पद्मवर्ण असेल मी सुंदर ज्ञानी तेजस्वी आणि सर्व गुणांनी संपन्न असेन तेव्हा तुम्ही विदर्भ राजांची कन्या सुमती व्हाल तुमचे सौंदर्य विलक्षण असेल त्यावेळी स्वयंवर होऊन तुम्ही मला वर्माला घालाल आपण दोघे दीर्घकाळ राज्य करू मी यज्ञ करीन सर्व राजांना जिंकून घेईल देवब्राह्मणांचा सन्मान करीन आणि वृद्भकाळी वाणप्रस्थाश्रमात अगस्तींकडून ब्रह्मज्ञान उपदेश प्राप्त करून तपश्चर्या करीन अंतकाळी मला नेण्यासाठी दिव्य विमान येईल त्यात बसून आपण दोघे स्वर्गलोकी जाऊ असा आहे शिवपूजनाचा आहे श्री शैल्य पर्वताचे महात्मे म्हणून आपण येत्या महाशिवरात्रीला मल्लिकार्जुनांच्या दर्शनासाठी श्रीशैल पर्वतावर जाऊया श्री गुरु विनकरांना म्हणाले श्वानाला शिवरात्रीस अजांता उपवास प्रदक्षिणा व शिवदर्शनाचा लाभ झाला कपोतीस भयाने कळस प्रदर्शना घडली त्या योगे त्यांची पशु व तिर मुक्तता होऊन त्यांना सप्तजन्म राजवैभव प्राप्त झाले पुढे उत्तर उत्तर उत्क्रांती होऊन त्यांना स्वर्ग प्राप्ती झाली यावरून विशिष्ट तिथीचे व स्थानाचे महात्मे किती अलौकिक असते हे तुमच्या लक्षात आले असेलच म्हणून केवळ सर्वसामान्य जनच नव्हे तर मोठमोठे योगी तपस्वी ज्ञानी लोकही तीर्थयात्रा करतात म्हणून गाणगापूरचे लोक घरदार सोडून इथे यात्रेला आले हे अगदी उचित आहे आता मी काय सांगतो ते ऐका गाणगापुरा संगमावर कलेश्वरांचे मंदिर आहे ते मल्लिकार्जुनच आहेत या भावनेने तुम्ही त्यांची नित्य पूजा करा विणकर म्हणाले स्वामी कृपा करून मला गुरुभक्तीपासून विचलित करू नका तुम्हीच मल्लिकार्जुन आहात याची मला खून पटली आहे मग कल्लेश्वर तुम्ही ही तुम्हीच नाही का या त्यांच्या दृढ निष्ठेने श्रीगुरूंना मोठे कौतुक वाटले ते म्हणाले गाणगापूरला जायचे आहे ना मग माझ्या पादुका घट्ट धरून डोळे मिटून घ्या बरं त्यांनी तसे करता श्री गुरु क्षणार्धात संगमावर आले त्यांनी विनकरांना मठात पाठवले इकडे महाशिवरात्रीच्या दिवशी श्रीगुरु कुठे गेले म्हणून ग्रामस्थ व शिष्यगण त्यांचा शोध घेत होते तेवढ्यात विनकरांचे आगमन झाले त्यांना पाहून लोकांनी विचारले काय हो आज क्षौर का केले ते म्हणाले मी श्री गुरु श्री शैल्यास मल्लिकार्जुनाच्या यात्रेस गेलो होतो तिथेच क्षौर केले व स्नान करून देवदर्शन घेतले हा पहा प्रसाद म्हणून मी दवना व अंगाराही आणला आहे ते ऐकून लोकांना मोठे नवल वाटले हे काय हे दुपारी इथे होते आणि एवढ्या श्री शैल्यात जाऊन आले या विचाराने त्यांना संभ्रम निर्माण झाला त्यांच्या बोलण्यावर त्यांचा विश्वास बसला नाही काहींनी त्यांना मूर्ख म्हटले पण श्रीगुरूंचे सामर्थ्य माहीत असलेल्या भक्तांनी मात्र त्यांच्या भाग्याचे कौतुक केले विनकरांनी मठात जाऊन शिष्यांना श्रीगुरु संगमावर आहेत असा निरोप दिला तेव्हा सर्वांनी तेथे ते जाऊन त्यांचे दर्शन घेतले व यथासंग पूजा केली सिद्ध म्हणाले नामधारक पंधरा दिवसांनी श्री शैलवरून परतलेल्या यात्रेकरूनही विणकरांना तिथे पाहिल्याचे सांगितले तेव्हा लोकांना श्रीगुरूंच्या अचिंत्य सामर्थ्याची पुन्हा एकदा प्रचिती आली आणि ते आनंदित झाले अध्याय चव्वेचाळीसावा समाप्त श्री गुरुचरित्र कथासार यातील चव्वेचाळीसावा अध्याय वाचनाने किंवा ऐकण्याने मिळणारी फलश्रुती म्हणजे गुरुतत्व आणि शिवतत्व एकच आहे याची अनुभूती येईल श्री गुरुचरित्र कथासार यातील अध्याय तुम्हाला ऐकायला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक आणि शेअर करा व्हिडिओ पूर्ण ऐकल्याबद्दल धन्यवाद